मान तालुक्यामध्ये सुद्धा थंडीचा कडाका 2 दिवसापासून चांगलाच वाढलेला आहे. त्यामुळे मान तालुक्यातील शेतकरी बांधव सुद्धा गाई गुरांची कामे आटोपून तुम्ही बघू शकत असाल असे शेकलेले आहेत. या ठिकाणी छोटी मुलं मोठी माणसं सुद्धा गारटलेली आहेत. हाय वविताय, काय होतंय बाळा?
हाय. गार लागते.
गार लागतंय. मग शेकाय बसल्यावर जमतंय का?
हो.
इतक्या लांब का म्हणून बसली या?
उडतंय ती.
उडतंय म्हणजे काय कचरा प्लॅस्टिक वगैरे तसलं टाकलंय का?
हो.
मित्रांनो, जे शेतीमधून वेस्टेज जाणारं मटेरियल असतंय, उदाहरणार्थ काडी कचरा किंवा पशुखाद्यासाठी आणलेल्या पिशव्या, बॅगा, ह्याची जे घाण होणार असते किंवा कचरा होणार असतोय तो कचरा अशा प्रकारे जाळून त्यापासून उभारा घेण्याचा प्रयत्न होत आहे. तर की जाळा दाखवायचं होते की 1 2 3 मिनिटं कोणतरी येईल की वर आलं 1 2 दिसायला लागलं का नाही म्हणायचं कुठनं व्हिडिओ बघताय काय, तर असं मोकळं चालू. पाणी पिणी आणायचं का प्याला?
कुठून बघताय म्हणा, म्हण की. हाय मित्रांनो, कुठून पाहताय व्हिडिओ?
हाय मित्रांनो, कुठून
दोन. मला नाही भेटले मी केवढ्या ना.
अगं जे तडतडायचं का नाही पेटलं का जे प्लास्टिकच्या बाटल्या असतात का नाही झाकणासहित,
एकच होती त्याच्यात, भैड्यानं टाकली होती एवढी प्लास्टिकची जंतुनाशक होती का नाही तायडीची का काय तर.
ते बाटली सहित झाकणासहित असत.
जा लागला त्याला पप्पा.
पुष्पा पुष्पराज
ते बांगड्या बघ की ताई कसे जळते ते छोटे छोटे, बघ ते हळूहळू.
पाग आहे तिथं.
हो.
पुष्पा पुष्पराज झुकेगा नाही साला. हे आले, हे आले कोणतरी लाईव्ह. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही शेकोटी करून थंडीपासून वाचण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी आमची श्रीवल्ली सुद्धा आहे. हाय श्रीवल्ली,
श्रीवल्ली कशाला म्हणताय? हाय.
मन की शेक गार लागतंय होय.
हो.
पुष्पा पुष्पराज शेकेगा नाही साला, पण असं म्हणून जमत नाही, शेकावंच लागतंय, गार लागतंय. आता गयागुराचे कामं झालेत. हाय, कोणतरी एक जण लाईव्ह आल्याला विनंती आहे की तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ कुठून बघताय, तुम्ही या शेकायला या.
या म्हणा.
तुम्हाला जर थंडी लागत असेल तर तुम्ही सुद्धा शेकण्याचा आस्वाद घेण्यासाठी येऊ शकता. म्हणजे चालूमध्ये ज्याला दिसेल ते बघते. सासूबाई म्हणायचं लावूया काय करा.
कोल्हे कोल्हे वळते ती का हो? हम्म.
आता लगेच लाग.
पोरं कोण.
तर मित्रांनो, रेंज कमी असल्यामुळे व्हिडिओ रिडायरेक्ट होतोय. गेलं एक होतं ते. मोबाईल काय आला का रातचं सुद्धा बघ इकडं. जाऊ दे, करू का बंद?